आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल की सुनीताने पेनड्राईव्हमध्ये जीवा आणि काव्याचे जुने फोटो भरून आणलेले असतात, जे की तिच्या कॅफेमध्ये काव्य आणि जीवा भेटल्यानंतरचे असतात. आणि मग सुनीता लॅपटॉपमध्ये तो पेनड्राईव्ह लावते आणि मानिनीला म्हणते, हे बघ बघ हे फोटो आणि आता तूच ठरव काव्याचं काय करायचं ते. हे बघ, मी सगळं सत्य तुझ्यासमोर आणलंय आणि आता तुझ्या सुनेचं सत्य बघ. म्हणून सुनीता मानिनीला हाताला धरून लॅपटॉप समोर ओढते आणि म्हणते, बघ हे सगळं. परंतु मानिनी सुनीताकडे खूप रागाने बघत असते. मानिनी लॅपटॉपकडे न बघता तो लॅपटॉप बंद करते आणि त्याचा पेनड्राईव्ह काढते आणि सुनीताला देते. त्यावेळेला सुनीता म्हणते, मला मान्य आहे मानिनी की तुझ्या सुनेचे चाळे तुला बघवत नाहीयेत, परंतु तरी पण एकदा बघ. मग सुनीताच्या बोलण्याचा मानिनीला खूप राग येतो. आतापर्यंत जे काही सुनीता वागत असते त्याचा मानिनीला खूप राग आलेला असतो आणि मग कुठलाही विचार न करता मानिनी सन्नकन सुनीताच्या कानाखाली वाजवते. मानिनीने सुनीताच्या कानाखाली मारल्यानंतर सगळेजण खूपच शॉक होतात. मानिनी चिडून म्हणते, माझ्या काव्याबद्दल, माझ्या सुनेबद्दल, माझ्या या घरच्या लक्ष्मीबद्दल एक शब्द जरी आता बोललीस ना तर खबरदार. आणि सुनीता पुढे काय बोलणार त्यावेळेला मग मानिनी तिच्यावर चिडते आणि म्हणते, एकदम चूप, आता काहीसुद्धा बोलायचं नाही. इतक्या वेळ काळजावर दगड ठेवून सगळं ऐकत राहिले मी, त्याच्या मुठी वळून राग गिळत राहिले मी, पण आज लिमिट क्रॉस केलंस तू. त्यावर मग सुनीता म्हणते, तू सुद्धा म्हणून लिमिट क्रॉस केलंयस, तू माझ्यावर हात उचललास. त्यावेळेला मानिनी म्हणते, हो, कारण यापूर्वी तुझ्यामुळे मी काव्यावर हात उचलला होता. तू जे काही सांगत होतीस ते सगळं खरं मानत राहिले होते मी. ते जे काय काय सांगत होतीस त्या सगळ्याला खरं मानत राहिले मी, म्हणून ही चपराक आहे. आणि ही चपराक त्या प्रत्येक सासूकडून आहे जी तिच्या सुनेबद्दल काही ऐकायला तयार नसते. तेव्हा मग सुनीता म्हणते, अशा चुकीच्या सुनेबद्दल काय बरोबर ऐकणार आहेस तू? त्यावर मानिनी म्हणते, नाही सुनीता, तू चुकतेस, तुला गैरसमज झालाय, तू ऐक माझं. तू काव्याबद्दल जे काय बघितलंस, जे काय ऐकलंस त्याला तू तुझा रंग लावलायस. तर माझंही चुकलंय. उद्या विक्रमच्या बाबतीमध्ये जर कोणी मला काही चुकीचं सांगितलं तर मी विश्वास ठेवणार आहे का? पण तेच मग मी काव्याच्या बाबतीत का नाही केलं? का नाही मी त्यावेळी तिच्यावर विश्वास ठेवला? शेवटी मी सुद्धा सासू असल्याचे रंग दाखवलेच. इतकी धीट आणि सडेतोडपणे वागणारी माझी काव्या, मी तिची दुखणी नस पकडली आणि गप्प झाली बापडी. मी तेव्हा नाही समजून घेतलं तिला आणि मी सुद्धा सगळं चुकीचं समजत गेले. पार्थ आणि काव्याची भांडणं बघत गेले आणि त्याचा मी चुकीचा अर्थ धरला. माझाही असाच समज झाला की काव्या पार्थसोबत खुश नाही, पण तसं नव्हतं सुनीता. जे 100 नंबरी सोनं असतं ना सुनीता, ते कितीही आगीमध्ये टाका ते जळत नाही, ते उजळतं. आणि माझ्या दोन्ही सुना 100 नंबरी सोनं आहेत. मानिनीने असं म्हणल्यानंतर काव्याला खूप मानिनीबद्दल आदर वाटतो. काव्या खूप प्रेमाने मानिनीकडे बघते. मानिनी पुढे सुनीताला म्हणते, त्या दोघींचं ज्या परिस्थितीमध्ये लग्न झालंय ना ते बघायला तू नव्हती सुनीता. त्या परिस्थितीमध्ये दुसऱ्या कुठल्याही मुली असत्या ना तर एव्हाना माझ्या घराला, माझ्या मुलांना सोडून गेले असत्या.
आपण नुसताच म्हणतो घरोघरी मातीच्या चुली, परंतु प्रत्येक चुलीवर शिजणारं सारखंच असेल असं नाही. तेव्हा सुनीता म्हणते, हे बघ मानिनी, मला काहीही सिद्ध करायचं नाही, तुझी माणसं तू सांभाळ, परंतु मी माझ्या अनुभवावरून तुला सांगतेय. अगं माझी सूनसुद्धा अगोदर माझ्यासोबत खूप छान वागली, आधी काकू काकू नंतर आई आई म्हणत गळ्यात पडली, पण तुला सांगते एक नंबरच्या चंट असतात ह्या मुली. गोड बोलून तिनेही असाच दिखावा केला आणि आई आई करणाऱ्या माझ्या विजयला माझ्यापासून तोडलं. त्या मुली खरं तर घरं तोडतात आणि आपल्याच मुलांना आपल्यापासून दूर करतात. तेव्हाच मी ठरवलं की प्रत्येक सासूला मी समजवत जाईन. त्या दिवशी तू भेटल्यावर माझ्या सगळा प्रकार लक्षात आला आणि म्हणून मी तुला सगळं सांगितलं. आणि मग सुनीताने असं म्हटल्यानंतर विक्रम भयंकर सुनीतावर चिडतो आणि म्हणतो, म्हणून तू माझ्या साध्या भोळ्या मानिनीचे कान भरलेस काय ग? तुला काय विचारतोय मी? अगं लग्न करून घरात आणलेल्या सुना ह्या पंतीसारख्या असतात, सासर आणि माहेरच्या दोन्हीकडच्या उंबरट्यांना उजाळा देतात त्या, पण तरीसुद्धा त्यांना तेलवात करावीच लागते ग, प्रेमाची आणि विश्वासाची. आणि आम्ही आमच्या सुनांच्या बाबतीमध्ये तेच करतोय, पण तू गैरसमज लावून देऊन आमच्या घरामध्ये पूर्ण वाट लावून टाकलीस. तू काही सांगितलंस तेव्हापासून आमच्या घरामध्ये जे काही चालू आहे याची कल्पना तरी आहे का तुला? पण एक गोष्ट लक्षात ठेव सुनीता, दुसऱ्याच्या उजेडाचा हेवा करून स्वतःच्या घरातला अंधार कधीच दूर करता येत नाही. मी बाहेर जाताना माझ्या घरातल्या सासू सुना एकमेकांच्या गळ्यात गळ्या घालून होत्या आणि मी परत येऊन बघतोय तर सगळं चित्रच पालटलं होतं. पण मला कळतच नव्हतं की नेमकं काय झालंय ते. आत्ता लक्षात येते माझ्या. तुझ्यासारख्या मंथरा प्रत्येक घरामध्ये जाऊन तिथं वनवास भोगायला लावतात. अरे गैरसमजाचे फासे फेकता तुम्ही आणि त्यानंतर घराच्या घरं उद्ध्वस्त होतात. विक्रम एवढं चिडलेला असताना, एवढं बोलत असताना सुद्धा सुनीता काही माघार घ्यायला तयार नसते. सुनीता मानिनीला म्हणते, मनू विक्रम बोलतोय ते खरं असेलही, परंतु एकदा मी सांगते म्हणून तू हा पेनड्राईव्ह बघ एकदा आणि मग ठरव तू काय करायचं ते, प्लीज एकदा बघ म्हणून सुनीता मानिनीला रिक्वेस्ट करत असते. पण मग आता पुढे काय होईल हे आपल्याला येणाऱ्या पुढच्या भागांमध्येच बघायला मिळेल. पण त्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा.